त्यांना चक्कर येते.
काय नाव आहे तुमचं?
ज्ञानदेव आडाव.
आडाव. गाव कोणतं?
हिवरापाडी.
तालुका बीड, जिल्हा बीड.
हो. हा, जिल्हा बीड.
बर बर. काय त्रास होतोय तुम्हाला?
हा.
काय त्रास होतोय तुम्हाला? काय दुखतंय?
हा, चालताना धाप भर येते.
हा.
सांच्याला तर खोकला, झोपच येऊन द्यायना.
बर.
हा.
अजून काय त्रास होतो?
पुन्हा काय, डोळे फिरले होते.
बर, डोकं फिरल्यासारखं होतं. बर. दम्याचा त्रास आहे का तुम्हाला?
दम्याचा.
बर बर बर. काय कंबर वगैरे दुखती का?
कंबर नाही दुखत.
बर. गुडघे वगैरे काही दुखते?
हे पेंढरे.
बर बर बर. पिंढऱ्याचा जास्त त्रास आहे.
खो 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 मग दुखत आहेच ना.
बर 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 बर.
हो.
तुम्हाला दम्याचा व- किती वर्षापासून त्रास आहे?
आता महिना दोन महिने बी नाही झाला.
कधीपासून त्रास आहे तुम्हाला दम्याचा?
दम्याचा तीन महिने झालं बघ.
म्हणजे अच्छा, म्हणजे आता त्रास.
काऊन बोलावं. काऊन झालाय.
बर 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 बर. हा, ते.